भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी कुडाळमधील नगरसेवकांचं निलंबन केलंय त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली या या त्यांच्या निलंबनाच्या कारवाईवर आणि एकंदर राजकीय परिस्थितीवर काय सांगाल प्रभाकर सावंत यांनी निलंबनाची ही कारवाई केलेली आहे पण मला वाटते त्यांचे विचार नाही आहेत एक म्हणजे दुसऱ्याचे विचार अन्य त्यांच्या नेत्यांचे विचार कारण प्रभाकर सावंतांकडे किंवा डायरेक्ट कारवाई करण्याची मला वाटत नाही की आहे आणि ते असं करतील सांगू इच्छितो त्यांना जर करायचं असेल तर मला वाटतं त्यांच्या पेण्यात शाई सुद्धा भविष्यात कमी पडेल एवढं त्यांना निलंबन करावे लागतील असं या ठिकाणी मला सांगायचं एकंदर या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेत शीतयुद्ध चालू आहे त्या संदर्भातील आपण प्रतिक्रिया दिल्यात काय सांगाल येणाऱ्या काळामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाबद्दल माहिती नेते हे सन्मान आहेत ते जे सांगतील तेच आम्ही ऐकणार आहोत आणि त्या गोष्टीला आम्ही अजिबात घाबरत नाही की कोणाची ताकद जास्त आहे कोणाची ताकद कमी आहे ते मतदार ठरवत असतात मतदार विचार करत असतात काही जरी झालं कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची आमची तयारी आहे निश्चितपणे आम्हाला माहित त्या ठिकाणी आम्ही हात घालतो त्या ठिकाणी यश आम्हाला निश्चितपणे मिळते